बीडच्या पाटोदा तालुक्यात झालेल्या पावसाने सावताडा येथील रामेश्वर धबधबा ओसंडून वाहू लागला आहे. याच धबधब्याचे विहंगम दृश्य पर्यटकांना भुरळ पाडत आहे. सावताडा येथील रामेश्वर धबधबा हा विवंचना नदीवर आहे. पाटोदा तालुक्यातील डोंगर पट्ट्यातून ही नदी उगम पावते. जवळपास सत्तर मीटर उंचावून पाचशे फूट खाली हा धबधबा कोसळतो. या ठिकाणी भगवान राम आणि सीता यांनी महादेवाचे एक मंदिर बांधले होते. या मंदिराला रामेश्वर म्हणून ओळखलं जात आहे. आज ही विहंगम दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची नेहमीच इथे गर्दी होती, परंतु याच ठिकाणी सुविधांचा अभाव पाहायला मिळतोय. धबधबाकडे जाण्यासाठी रस्ता नाही, पिण्याचे पाणी नाही, स्वच्छतागृह नाही, याचबरोबर दुर्गंधी मोठ्या प्रमाणात झाली आहे. यासाठीच पर्यटकांना थांबण्यासाठी कुठेही जागा नसल्यामुळं पूर्णपणे येणारी जे पर्यटक आहेत यांना अडथळे निर्माण होत आहेत. या धबधबा पाहण्यासाठी जवळपास महाराष्ट्रातून पर्यटक येतात. त्यामुळेच आता पर्यटन विभागाने इथं लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी आता पर्यटक करत आहेत. मात्र हा विहंगम दृश्य पाहण्यासाठी बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातून अनेक पर्यटक येताना पाहायला मिळतात. पाहू शकतात व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने हा विहंगम दृश्याचा हा सगळा नजारा आहे.